नमस्कार. ज्या ठिकाणी आकाशची मीटिंग असते त्याच ठिकाणी बारा वर्षापूर्वी आकाश रागिणीची बॉडी एका पेटीमध्ये लपवलेली असते. आकाश तिथे येतो तेव्हा त्याच्या मनात येतं की आपण ती पेटी उघडून बघूया. तेव्हा मात्र आकाश खूपच हादरलेला असतो. तो स्वतःशीच म्हणत असतो, करू काय ते काम, करू का? पण आकाशला खूप भीती वाटत असते. तिथे पूर्ण अंधार असतो. तेवढ्यात भूमीचा फोन येतो. त्यावेळेला भूमी आकाशला म्हणते, आकाश आटोपली का मी मीटिंग? त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, नाही ना अजून अजून मीटिंग आटोपलेलीच नाही आहे. भूमी, मी ज्या ठिकाणी आलोय तिथे आपण आत्याला पेटीमध्ये ठेवलं होतं. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश एक काम करतोस का, तू ती पेटी उघडून बघतोस का? तू जर का ती पेटी उघडून बघितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी माझ्यासुद्धा मनात तोच प्रश्न आला. खरं सांगायचं तर मलासुद्धा एक गोष्ट कळून चुकली. कितीही काही झालं तरीसुद्धा आपण एकदा ती पेटी उघडून बघायलाच पाहिजे. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश अरे जर का मनाला वाटतंय तर कर ना, मी येत होते ना तुझ्यासोबत, पण घेऊन गेला नाहीस. मी आले असते तर बरं झालं असतं ना. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी नको, थांब मी बघतो. आणि तो लगेच त्या पेटीजवळ गेलेला असतो. तो ती पेटी उघडणारच तेवढ्यात अपूर्वा पाठीकडून आवाज मारते. तो मोठ्याने घाबरतो आणि बोलतो, अपूर्वा तू तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच अपूर्वा बोलते, पुरे, तू इथे कशाला आलायस? आणि खरं सांगायचं तर आकाश या पेटीजवळ तू काय करतोयस? तेव्हा लगेच आकाश भूमीचा फोन कट करतो. त्यावेळेला आकाश बोलतो, अपूर्वा अगं माझं महत्त्वाची मीटिंग होती इथे, म्हणून मी इथे आलो आणि इथे ही पेटी दिसली म्हणून म्हटलं उघडून बघावं. तेव्हा लगेच अपूर्वा बोलते, त्याची काही एक गरज नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, पण तू असं का बोलतेस, तुझा काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी अपूर्वा बोलते, नाही माझा काहीच प्रॉब्लेम नाही, पण नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालायची तुला गरजच नाही आकाश. तुझी मीटिंग आहे ना, ती मीटिंग पूर्ण कर. तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, एक मिनिट अपूर्वा, तू काय बोलतेस ना या गोष्टीचा जरा विचार कर, कारण मला तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. मला खरं तर तुझी ही गोष्टच पटत नाहीये. तेव्हा मात्र अपूर्वाला खूपच राग आलेला असतो. शेवटी आकाश अपूर्वाला म्हणतो, जरा गप्प बसशील? आणि तो लगेच ती पेटी उघडतो. ती पेटी उघडल्यानंतर त्या पेटीमध्ये काहीच नसतं.
ते बघूनच आकाशला कळून चुकतं की याच्यामध्ये अपूर्वासुद्धा सामील आहे, म्हणूनच ती मला अडवण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा अपूर्वा स्वतःशीच बोलते, वाट लागली, आता या आकाशच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील आणि हा माझ्यावरती डाऊट घेईल. आणि ती लगेच तिथून पळण्याचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यात आकाश तिला अडवतो आणि म्हणतो, अपूर्वा थांब, अपूर्वा मला खरं खरं सांग, तुला यातलं काही माहिती आहे का? तेव्हा अपूर्वा बोलते, कशाबद्दल? आकाश तू काय बोलतोयस मला खरंच कळत नाही. आकाश प्लीज मला जे काही असेल ते नीट बोलशील का? तेव्हा लगेच आकाश बोलतो, अपूर्वा उगाच विषयाला फाटे फोडू नकोस, मला सगळं समजतंय, तुला सगळं काही माहिती आहे ते, आणि तू जर का आता मुद्दामून करत असशील ना तर तू हे चुकीचं करतेस. तेव्हा लगेच अपूर्वा म्हणते, हो का, मी चुकीचं करते? बारा वर्षापूर्वी तुम्ही काय केलं ते तुम्हाला नाही का आठवत? तुम्ही असे कसे काय वागू शकता? तुम्हाला नीट आठवलं पाहिजे ना. खरं तर चुकी तुमची, तुमच्यामुळे त्या रागिणी पटवर्धनला स्वतःचा जीव गमवावा लागला. तेव्हा आकाश बोलतो, एक मिनिट, रागिणी पटवर्धनला जीव जीव गमवायची गरजच नाहीये. तिने जे केलं ना तिच्या पापाची कृत्य आहे ती. खरं खरं सांगायचं तर भोग भोगला न तिने. तेव्हा मात्र अपूर्वा बोलते, गप्प बस, तू जे काही केलंयस ना त्यासाठी मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, पण तुला काय करायचं आहे? आणि एक गोष्ट मात्र मला चांगली कळून चुकली आहे, ती म्हणजे रागिणी पटवर्धन जिवंत आहे आणि तू आमच्यापासून हे सत्य लपवतेस. हे बघ, मी तुला चांगलंच ओळखतीये. खरं सांगायचं तर तू चुकीचं बोलतेस अपूर्वा, तू रागिणी पटवर्धनला लपवून ठेवलंयस ना. तेव्हा लगेच अपूर्वा बोलते, आकाश उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा आकाश बोलतो, तसं जर का असेल तर बरंच आहे, पण तू खोटेपणा केलास एवढा मात्र नक्की, आणि मग मी तुला यासाठी कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे अपूर्वा तू या गोष्टींमध्ये सामील आहेस आणि तू बलदेवला सुद्धा मुद्दामून फसवलंस, तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलंस. तू हे जे काही त्या रागिणीच्या सांगण्यावरून केलंयस ना ते चुकीचं केलंस आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच ती बोलते, गप्प बस, अरे तुझ्या आयुष्याची आता कशी वाट लागते ना ती बघ, कारण आकाश तुला माहितीच नाहीये आता तुझ्या आयुष्याची खरी सुरुवात झाली आहे.
आता तू जेलमध्ये जाणार आकाश. तेव्हा आकाश बोलतो, ठीक आहे ना, मी जेलमध्ये जाणार असं जर का तुला वाटत असेल तर मी जाईन जेलमध्ये, पण माझी भूमी मात्र तुला सोडणार नाही. माझी भूमी मात्र तुला तुझी अक्कल दाखवणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी अपूर्वा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव आकाश, दिवस तुझे भरलेत आणि तेही भयानक. तेव्हा आकाश अपूर्वाच्या सटासट कानाखाली मारत बोलतो, नाही, ती रागिणी पटवर्धन म्हणजे काय आहे हे जर का तुला माहिती असतं ना तर तू अशी वागलीच नसतीस. तू चुकीची वागलीस, खूप चुकीची वागलीस आणि या गोष्टीची जाणीव तुला आज ना उद्या होईलच, पण तेव्हा मात्र तू स्वतःला माफ करशील की नाही हेच मला कळत नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या सर्व गोष्टींसाठी माफ करणार नाही आणि मला याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. आता तर मी तुझी वाट लावणार म्हणजे लावणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अपूर्वा बोलते, आकाश तुला जे करायचंय ते कर, पण मी स्वतः तुला सोडणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी दिवस तुझे भरलेत, आमचे नाही, आणि खूपच भयानक दिवस भरलेत तुझे. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अपूर्वा बोलते, आकाश आता चल, कायमचा जेलमध्ये चल, आता तुझ्या आयुष्याची वाट लागणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाश अपूर्वाला पुरून उरेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.